गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे आणि आंघोळ वगैरे झाली माझी आणि आज आहे षष्टीचा दिवस, म्हणजे सहावा दिवस आहे माळेचा. तर आजच्यापासून माझे उपवास आहेत 5 दिवसाचे शेवटपर्यंत. तर म्हटलं छान अशी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि हर्षू इशू पण उठलेले आहेत, फौजी यायच्यात आणखी ड्युटीवरून. तर आजचं काही रुटीन असेल तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर रात्रीचं आहे ना थोडेसे काजू आणि बदाम भिजू घातले होते मी <clears throat> फौजींसाठी आणि लेकरांसाठी, सगळेच खातात म्हणजे. आणि फौजींना असं रात्रीचे जे चपात्या उरलेल्या होत्या तर त्याचे छान असे तुकडे केलेले आहेत आणि मूग आणि हरभरे थोडेसे भिजू घातले होते मी, तर तेच आहेत ना इथं उकडून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवते. काल हा असे उकडलेले आहे ना हर्षूने छान खाल्ले, म्हणून मग आज पण उकडून घेतले. तर त्याला नाश्त्यासाठी आता देते दोघांना पण. इशू काय माहिती खाते का नाही, पण हर्षूला तरी देते. छान असं नाश्ता होईल त्याचा मग. आणि कालच केळी वगैरे आणली होती फौजींनी, सगळे फ्रूट संपले होते. आणि रात्रीचे ना दही लावलं होतं मी छान असं, तर छान दही पण झालेलं आहे इथं. चला तर मग आधी हर्षूला नाश्ता देते आणि त्याच्यानंतर बोलते, शाबू वगैरे भिजू घालते. हर्षूला दिलेला आहे मी नाश्ता. तर आता मी ना देवपूजा करून घेते. सकाळ सकाळी देवपूजा केली म्हणजे बरं पडतं. झालं, आता फौजींसाठी तयार तयार केलं आहे नाश्त्याचं. फौजींना वगैरे नाश्ता दिला, त्याच्यानंतर मग मी कपडे धुतले आधी आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करायला आलेले. तर छान इथं माझ्या चपात्या चालू आहेत. आणि इकडे आहे ना आपली अशी मोठी मिरची नसते का, तर त्याचीच भाजी केली होती मी, म्हणजे मधून कट केल्या मिरच्या आणि सगळे मसाले आणि शेंगदाण्याचं कूट, थोडंसं पाणी टाकून शिजवून घेतल्या. तर अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या करून घेते. चपात्या करत होते मी, तर इकडे हर्षू झोपलेला होता आणि इशूला स्कूलमध्ये सोडून आलेले होते. तर चपात्या पण झाल्या माझ्या आणि शेवटची चपाती झाली. त्यानंतर मग हर्षू म्हटला होता थोडीशी कणिक दे मला पण, तो उठला होता तोपर्यंत तिकडे. तर उठल्यानंतर मग त्याला थोडी कणिक दिली आणि खाली खेळत होता तो. मग शेवटीला म्हणला मला वरती बसव, मी थोडं मला लाटायची आहे चपाती. तर मग त्याला आहे ना लाटायला पण दिलेली. पुढं तुम्हाला दिसेल की हर्षू पण आहे ना चपाती लाटतोय. तर झाल्या माझ्या आता इथं चपात्या करून आणि हर्षू बघा पुढे.
लाटायचं चाललंय. इशू आली तर तिला बघा कसं करते, घेईल म्हणून. चला तर आता खिचडी करून घेते साबुदाण्याची, मग झालं. हाय कर सगळ्यांना हर्षू, हाय कर ना सगळ्यांना, हाय. तर इथे ना माझ्याकडं इशूचे जुने व्हिडिओ मला सापडले होते की तिचे पाऊल उंड्याचे आणि त्याचबरोबर तिचं आम्ही झारखंडला असताना धनबादला आहे ना तिचं bornan केलं होतं तिथं, तर ते पण व्हिडिओ मी इथे अटॅच केलेले आहेत, नक्की बघा. आणि कशी दिसते इशू तेही नक्की कमेंट करून सांगा मला. तर खूप रडकी होती इशू, तर आता इथे ना बोरनानाच्या वेळेस पण तिचं रडायचं चाललं होतं, तर कसं बसं करून घेतलं होतं आम्ही bornan. आणि कसं वाटले व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हाईपचं पण एक आता नवीन ऑप्शन आलेलं आहे, तर हाईप पण नक्की करा व्हिडिओला. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.